नमस्कार शेतकरी बंधूंनो, मित्रांनो, आता जर बघितलं आपण ह्या वर्षी जर पाऊस थोडा थोडा पडला मित्रांनो, ठीक आहे. जवळजवळ आपल्याला जून महिन्यामध्ये जवळजवळ 20 ते 25 दिवसाचा पावसाचा खंड पडला होता मित्रांनो. त्यामध्ये आपण पीक लागवड केलं होतं मित्रांनो. पीक लागवड आपण कपाशी असो, मूग असो, उडीद असो, हे आपण भरपूर पिकं लावले मित्रांनो, ठीक आहे. तर पिकं लावले मित्रांनो, एक महिना पाऊस नाही पडला, पण एक महिन्यानंतर पाऊस पडला, आता थोडा झिमझिम पाऊस पडला. पण काय होतं मित्रांनो, आपल्या पिकावरती मूग असेल, उडीद असेल आणि कपाशी असेल मित्रांनो, या पिकावरती काय होतं आहे, माव्याचा अटॅक जास्त प्रमाणात होत आहे मित्रांनो, ठीक आहे. तर माव्याचा अटॅक प्रमाणात होत आहे मित्रांनो, त्यासाठी आपण कोणती फवारणी करणं गरजेचं आहे मित्रांनो, हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार, ठीक आहे. तर मित्रांनो, सीकर कंपनी सुपर या नावाने औषध देते मित्रांनो. तुम्हाला काय करायचं, 30 ml प्रतिपंपाला तुम्हाला फवारायचं मित्रांनो. त्यासोबत तुमचं जर मूग आणि उडीद असेल तर तुम्हाला सुपर 30 ml plus तुमचं इमामॅक्टिन असेल किंवा बुरशीनाशक असेल ते तुम्हाला दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आहे. इमामॅक्टिन जर 5% म्हटलं आणि बुरशीनाशक तुम्ही साप, तुम्ही अँट्रोकॉल, तुम्ही कोणतं पण एक बुरशीनाशक, साधं बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता, त्यासोबत तुम्ही फवारणी करू शकता, ठीक आहे. मित्रांनो, तुम्हाला मी फवारणीचा फायदा सांगत आहे. सुपर 30 ml, त्यानंतर इमामॅक्टिन 5%तलं तुम्हाला 15 ग्रॅम घ्यायचं आहे मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे मित्रांनो आणि सिलिकॉन बेस्ट स्टिकर मित्रांनो, पूर्वाचं सिलिकॉन बेस्ट स्टिकर तुम्हाला हे यूज करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, ती जर फवारणी केल्यानंतर तुम्हाला मूग आणि उडीद असेल मित्रांनो तर तुमचं एकदम बेस्ट रिझल्ट येणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला खाली नंबरवरती संपर्क साधायचा आहे मित्रांनो. सांगायचं आहे की रिझल्ट आला आहे की नाही आला, नाही आला तरी पण सांगायचं, आला तरी सांगायचं मित्रांनो. त्यासोबत कापसाचं बघितलं तर कापसाचं तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तुम्ही सुपर, फक्त सुपर 30 mlनी फवारलं आणि त्यासोबत स्टिकर जरी फवारलं तर मित्रांनो तुमचा 100% रिझल्ट मित्रांनो प्रॉपर तुमचा बसणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर 100% कॉन्टॅक्ट करायचा आणि आपला रिझल्ट सांगायचा मित्रांनो.